मला वाटतं आता उद्याच्या मतमोजणीपर्यंत थांबलं पाहिजे, स्प असं चित्र स्पष्ट होईल. त्यामुळे आता प्रत्येकाच्या स्वतःचे एक्झिट पोल आहेत, राजकीय विश्लेषणांची त्यांची स्वतःची मतं आहेत. त्यामुळे मला वाटतं आता काही उद्याचा दिवस आहे, त्यामुळे सगळे निकाल राज्यातले आणि देशातले स्पष्ट होतील.
तुमच्याकडे नगर
साडेतीनशेच्या पेक्षा जास्त जागा देशामध्ये येऊन आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याचा निर्णय देशवासियांनी घेतलेला आहे. त्या त्याच्यातच आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
न नगरच्या दोन्ही जागा काय होईल
दोन्ही जागा महायुतीच्या येतील.
नगरच्या?
हो,
निलेश लंके अजित पवारांच्या जवळचे होते, ऐन वेळेस इकडे आले. अजित पवारांची मदत झाली का थोडी? म्हणजे कारण जे काय
मग आता ही चर्चा आता करण्यापेक्षा उद्याच्या उद्या निकाल लागू देत. अजित पवार हे महायुतीचे नेते आहेत, त्यांचे काही वेगळी भूमिका असण्याचं अजिबात कारण नाही, शंका घेण्याचंही कारण नाही आहे. प्रामाणिकपणे त्यांनी महायुतीच्या उमेदवारांचं काम केलेलं आहे, सभा घेतल्या आहेत. त्यामुळं मला वाटतं विनाकारण संशयाच्या संशयाचा भोवरा आपण तयार करू नये, एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला.
एक्झिट पोलमध्ये अ, भाजपच्या जागा हा चांगल्या दाखवल्या जात आहेत, मात्र अजित पवार पक्षाच्या आणि एकनाथ शिंदे यांच्या कमी झालेल्या, त्यांना
एक्झिट पोलमध्ये
म्हणून माझं मन असं आहे की आपण एवढं थोडं आता संयम ठेवण्याची गरज आहे.
फटका बसलेला दाखवला जातो.
उद्याच्या निकाल, उद्याच्या मतमोजणीनंतर आपापच कोणाला घाटा आणि कोणाला फायदा आहे आपाप तेच कळणारच आहे. शेवटी राज्यातल्या जनतेनं असं आहे की जसं देश पातळीवर महायुतीच्या मा एन डी एच्या मागं उभं राहायचं जनतेनं निर्णय केला, तर राज्यामध्ये सुद्धा महायुतीच्या मागेच राज्यातली जनता उभं राहणार आहे, हे उद्याच्या निकालावरूनच आपलं स्पष्ट होईल.
मनोज जरांगेंचा काही फटका बसला तुमचा भाग मराठवाडा इकडचा भाग थोडा?
ते काही मला वाटत नाही त्यांचा काही फार परिणाम झाला म्हणून.
बर.
शेवटी मराठा आरक्षणासाठी आम्ही सुद्धा पुष्कळ काम केलेलं आहे. आता त्यामुळं असं कोणी म्हणत असेल की आम्हीच फक्त आरक्षणासाठी लढा देतो आहे, आरक्षणाची लढाई ज्यावेळेस सुरुवात झाली, सुरुवातीला जेव्हा अठ्ठावन्न मोर्चे निघाले त्यावेळी आज सध्याच्या असणाऱ्या लोकांमध्ये कोणीच नव्हतं त्यावेळी, तेव्हापासून आम्ही आरक्षणासाठी लढा देतो आहे.
सुजय विखेंना किती मताधिक्य मिळेल अंदाज?
नाही, असं आहे की उद्या मी चार लाखांनी निवडून येतील, असं आहे की म्हणून म्हटलं की उद्याच्या मतमोजणीपर्यंत थांबावं आपण, पण मता मताचा फरक मोठा राहील एवढं मात्र तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगू शकतो.
विठ्ठलाचं दर्शन घेतलंय, तुळजाभवानीकडे निघालाय, अं, मतमोजणीच्या आधीची देवदेव
नाही नाही कसं आहे, मी नॉर्मली माझी एक पद्धत आहे पहिल्यापासनं की शेवटी आपलं सगळ्यात मोठं अधिष्ठान ते आहे, त्यांचे आशीर्वाद केव्हाही आपल्याला घेण्यामध्ये आन आनंदच वाटतो आहे. मला वाटतं पांडुरंगाच्या चरणी लीन होताना माझी एवढीच अपेक्षा आहे, प्रार्थना त्यांना केली की राज्यामध्ये जी दुष्काळाची धगधग आज प्रचंड आहे, पाण्याचे स्रोत हळूहळू कमी होत चाललेले आहेत, त्यामुळे अधिकाधिक लवकरात लवकर पाऊस पडावा, भरपूर पाऊस पडावा, दुष्काळ कायमस्वरूपी हटावा, हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना माझी आहे.
शरद
महायुती किती आकडा
आकडा तुम्ही सांगितलं नाही, महायुती महाराष्ट्रात.
तुमचा अंदाज काय?
जे तुमच्या मनात आहे तोच माझ्या मनात आहे.
शरद शरद पवार.
<laughs>